नमस्कार. दिवाळीच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून सर्वात अगोदर खूप साऱ्या शुभेच्छा. दिवाळीच्या धनत्रयोदशीबद्दलची माहिती आपण या अगोदरच्या व्हिडिओजमध्ये घेतलेलीच आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये लक्ष्मीपूजनाबद्दलची माहिती पाहणार आहोत. लक्ष्मीपूजन एक असं महत्त्वाची गोष्ट असते जी आपल्या आयुष्यामध्ये आनंद, भरभराट आणि उत्साह घेऊन येत असते. यासोबतच आपल्या धनधान्याची भरभराट होण्यासाठी देखील या लक्ष्मीपूजनाचं खूप महत्त्व आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लक्ष्मीपूजनाबद्दल आपण जे काही मांडणी करणार आहोत त्याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. तत्पूर्वी एक थोडीशी माहिती म्हणून मी तुम्हाला सांगते की एकवीस ऑक्टोबरला हे लक्ष्मीपूजन असणार आहे. या दिवशी मंगळवार देखील आलेला आहे, त्यामुळे आपल्याला अगदी दुहेरी योगायोग या दिवशी मिळालेला आहे. लक्ष्मी लक्ष्मीपूजनाच्या या दिवशी आपण माता लक्ष्मी, श्री कुबेर, श्री कृष्ण या सर्वांची पूजा करत असतो. याचे सगळं काय महत्त्व असणार आहे हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. तत्पूर्वी एक गोष्ट अगोदर जाणून घ्या की यंदाच्या लक्ष्मीपूजनाला आपल्याला फक्त अडीच तासांचा वेळ मिळालेला आहे. सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून सुरू होणारा हा मुहूर्त आपल्याला आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंतच आहे. मग एवढ्या कमी वेळामध्ये घाई गडबड आणि गोंधळ व्हायला नको म्हणून हा व्हिडिओ वेळात वेळ काढून फक्त तुमच्यासाठी. मैत्रिणींनो, आपला हा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच तो शेअर करा आणि आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आता आपण वळूया की याची मांडणी आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे त्यासाठी. मैत्रिणींनो, लक्ष्मीपूजन म्हणजे सर्व सवाष्ण स्त्रियांसाठी एक आनंदाचा आणि उत्साहाचा दिवस. सगळ्यात अगोदर ह्याची सुरुवात मी यापासूनच करीन की तुम्ही दिवाळीसाठी ज्या काही खरेदी केली आहे त्याप्रमाणे तुमची साडी घालूनच तुम्हाला ही पूजा करायची आहे, कारण की आपण लक्ष्मीपूजन करणार आहोत आणि हा दिवस आपल्या सर्व स्त्रियांसाठी खूप आनंदाचा असतो. चला तर आता पाहूया की अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जसं सांगितलं की आपल्याला लक्ष्मीपूजनासाठी लागतं ते म्हणजे श्रीयंत्र, श्री कु श्री कुबेर यंत्र, यासोबतच कवड्या, शंख, कारण की ह्या सर्व गोष्टी माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत. यासोबतच आपल्याला कुबेरांची देखील पूजा करायची असते. या दिवशी श्रीकृष्णांनी समाधी देखील घेतली होती, त्यामुळं बरेच जण या दिवशी श्रीकृष्णांची देखील पूजा करत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण रोज ज्या गोष्टीचा वापर करत असतो ती म्हणजे आपली लक्ष्मी, ज्याला आपण केरसुनी किंवा झाडू असं देखील म्हणत असतो. या सर्व गोष्टी आपल्याला दिवाळीच्या वेळी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी यांची सर्वांची पूजा करायची असते. मग ह्याची मांडणी देखील आपल्याला व्यवस्थित आणि पद्धतशीर असावी, ही आपल्याला कसं करायचं आहे यासाठी आपल्याला हा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेला आहे. ती मांडणी आता आपण पाहून घेऊया कशा पद्धतीनं आपण ती मांडणी करणार आहोत.
तर सगळ्यात अगोदर जेव्हा आपण हा व्हिडिओ देखील आपल्या चॅनेलवरती आलेला आहे, तुम्ही पाहू शकता की आपण घरच्या घरी हे वरलक्ष्मीची साडी घातलेली आहे. एका ब्लाऊज पीस पासून आपण ही बनवली होती. बाजारामध्ये असा मुखवटा मिळतो माता लक्ष्मींचा, तो आपण आणलेला आहे आणि त्याला आपण साडी, बांगड्या, गळ्यामध्ये आणि हार अशा सब सर्व गोष्टी आपण घातलेल्या आहेत. यासोबतच आपण माता लक्ष्मी आणि श्री कुबेर अशी एकत्रित मूर्ती आपल्याला बाजारामध्ये मिळाली, ती आपण पूजेसाठी मांडणार आहोत. यासोबतच आपल्याला चौरंगाच्या उजव्या बाजूला स्थापना करायची आहे ती म्हणजे एका कलशाची. यावरती पाण्याने भरलेला नारळ आपण ठेवलेला आहे आणि यासोबतच पाच विड्याची पानं, त्या कलशाच्या आतमध्ये पाणी, त्या त्या पाण्यामध्ये आपल्याला सुपारी आणि नाणं हे देखील ठेवायचं आहे. यासोबतच जर तुमच्याकडे शंख असेल तर तो शंख देखील आपल्याला ठेवायचा आहे. आणि यासोबतच माता लक्ष्मीची अतिप्रिय अशी वस्तू म्हणजे कवड्या, त्या देखील आपण या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. आता तुम्ही म्हणाल की ह्या कवड्या माता लक्ष्मीला का प्रसन्न आहेत किंवा माता लक्ष्मीला त्या का आवडतात, तर तुम्हाला माहीत आहे कमलावरती अधिष्ठान असलेली माता लक्ष्मी ही समुद्रमंथनामधून प्रसन्न झाली होती. मग जेव्हा माता लक्ष्मी प्रसन्न झाली त्यानंतरच कवड्या देखील समुद्रमंथनामधून बाहेर आल्या होत्या आणि तेव्हापासूनच माता लक्ष्मीसाठी कवड्या ही एक अतिप्रिय वस्तू आहे. त्यामुळे जेव्हा केव्हा तुम्ही लक्ष्मीपूजन कराल, वर्षभरामध्ये कधीही जेव्हा तुम्ही हे लक्ष्मीपूजन कराल त्यावेळी माता लक्ष्मीसोबत तुम्ही कवड्या, श्रीयंत्र आणि श्री कुबेर यंत्र यांची पूजा ही करायचीच असते. आता आपल्याला तुमच्याकडे जर श्रीयंत्र आणि श्री कुबेर यंत्र जर नसेल तर तुम्ही अशा प्रकारे बाजारामध्ये जे पोस्टर्स मिळतात ते आणून त्याची देखील तुम्ही विधिवत पूजा करू शकता. यासोबतच आपल्याकडे असतं ते म्हणजे लाह्या आणि बत्ताशे, हे देखील आपण या ठिकाणी पूजेसाठी ठेवलेले आहे. यासोबतच तुम्ही दिवाळीचं जे काही फराळ कराल ते देखील तुम्हाला इथं ठेवायचं असतं. यासोबतच फळे असतील, आणखी काही मिठाई असेल आणि यासोबतच जो काही गोडाचा नैवेद्य तुम्ही कराल तो देखील आपल्याला या ठिकाणी ठेवायचा असतो. यानंतर तुम्हाला इथं दिसेल ह्या दोन व्यापारी पूजनाच्या वह्या आहेत. जर तुमच्या घरी तुमच्याकडे जर दुकान वगैरे असेल तर त्या दुकानामधील आर्थिक वर्ष म्हणजे व्यापाऱ्यांचं आर्थिक वर्ष हे लक्ष्मीपूजना दिवशी सुरू होत असतं. त्यामुळं ह्या दिवाळीच्या पाडव्याला, लक्ष्मीपूजनाला किंवा धनत्रयोदशीला व्यापारी वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये अशा हिशोबाच्या वह्या घेत असतं. यालाच आपण रोजमेळ असं देखील म्हणतो. मग हे खरेदी करून आपल्याला ह्याची सुद्धा विधिवत पूजा करायची असते. ही पूजा करत असताना आपल्याला त्याच्यावरती अशा प्रकारे विड्याची पानं, तांदूळ, सुपारी, हळकुंड आणि धने आणि तांदूळ अशा सगळ्या वस्तू ठेवायच्या असतात आणि हळदी कुंकू वाहून त्याची आपल्याला विधिवत अशी पूजा करायची असते.
आता ह्यासोबतच आपण वळूया थोड्याशा बाजूला ठेवलेल्या ज्या वस्तू आहेत त्यांच्याकडे. आता ह्या वस्तू ठेवत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण माता सरस्वती यांची देखील मूर्ती या ठिकाणी ठेवलेली आहे. माता सरस्वतीच्या या मूर्तीसोबतच तुम्हाला खाली दिसत असेल की तुमच्या घरामध्ये जी काही धनसंपत्ती असते त्यामधील थोडासा भाग आपण या ठिकाणी ठेवत असतो. यामध्ये मग तुमच्या घरामधील सोने चांदीच्या वस्तू असतील, तुमच्या घरामधील पैसे असतील, अशा सगळ्या वस्तू एका स्वच्छ ताटामध्ये तुम्हाला ठेवायच्या आहेत. ज्या ठिकाणी तुम्ही पूजा करणार आहात ती जागा तुम्हाला स्वच्छ नीटनेटकी अशी व्यवस्थित साफ करायची आहे आणि मगच ही पूजेची मांडणी तुम्हाला या ठिकाणी करायची आहे. कलश जेव्हा तुम्ही स्थापन कराल तेव्हा त्या कलशाच्या खाली तुम्हाला स्वस्तिक काढायचा आहे तांदळाने, किंवा तुम्ही कमळ अष्टदल कमळ हे देखील काढू शकता. तुमच्या घरात देवघरामधील ज्या काही मूर्ती आहेत त्या देखील आपल्याला ह्या पूजास्थानी मांडायच्या असतात. घरामध्ये जर तुमच्याकडे समया उपलब्ध असतील तर तुम्ही समया देखील लावू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिवाळीच्या दिवशी आपण जे दीप प्रज्वलन करतो असे घरामधील पणत्या तुम्हाला या ठिकाणी पूजेच्या स्थानी मांडायच्या असतात. आता धन या गोष्टीमध्ये महत्त्वाची गोष्ट येते ते म्हणजे धन. ह्या धन्यांचे जे दाणे असतात हे देखील आपल्याला लक्ष्मी आणि कुबेर यांच्या पूजेच्या वेळी मांडायचे असतात. घरामध्ये आपण जेव्हा केव्हा नित्य आपली घर स्वच्छ आणि टापटीप ठेवत असतो, ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो भाग असतो तो म्हणजे आपल्या झाडूचा किंवा लक्ष्मीचा. असं सांगण्यात येतं की बाकीच्या वेळी आपण रात्रीच्या वेळी किंवा सायंकाळी आपण झाडू किंवा कचरा बाहेर काढत नाही, मात्र लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अवश्य आपल्याला रात्री बारा वाजता घरामधून सगळा कचरा हा बाहेर काढायचा असतो. कारण की यामुळं अलक्ष्मी आपल्या घरामधून बाहेर जाते, आपल्या घरामधील नकारात्मकता बाहेर जाते आणि आपलं घर हे आनंदानं आणि सकारात्मक ऊर्जेने प्रभावित झालेलं असतं. आणि अशा प्रकारे आणखीनही एक गोष्ट सांगितली जाते की लक्ष्मीपूजनाच्या दिवशी रात्री माता लक्ष्मी पृथ्वी तलावरती फिरत असते आणि कोणतं घर स्वच्छ साफ सुथरं आणि नीटनेटकं आहे अशा घरामध्ये ती येऊन पाऊल टाकत असते. त्यामुळं आपल्याला या दिवशी अशा प्रकारे मांडणी करून माता लक्ष्मीचं नित्य जप आणि पाठ करायचा असतो. या दिवशी मग तुम्ही श्री महालक्ष्मीचा श्री सुक्ताचा पाठ देखील करू शकता, श्री विष्णू पुराण देखील वाचू शकता किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ माळी जप देखील करू शकता. अशा प्रकारे आणखी वेगवेगळे मंत्र आहेत किंवा ह्याचे काय असणार आहे यासाठीचा एक आणखीन व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती नक्की टाकेन. तत्पूर्वी फक्त आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की ह्याची काय मांडणी असणार आहे आणि ही कशा पद्धतीने आहे ते तुम्ही आता फक्त जाणून घ्या. बाकी सर्व माहिती तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेन. सगळ्यात शेवटी आणखी पुन्हा एकदा आपण सगळ्या ह्या गोष्टींची माहिती जाणून घेऊया आणि एकदा व्हिडिओमध्ये पाहूया सर्व गोष्टी आणखीन एकदा की त्या कशा पद्धतीने आपल्याला मांडायच्या आहेत आणि आपण आज इथेच थांबूयात.
अशा पद्धतीने मैत्रिणींनो आपण लक्ष्मीपूजनाची अशीच छोटीशी आणि जितकी शक्य होईल तितक्या व्यवस्थित पद्धतीने मांडण्याचा मी पूर्ण प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माझी लक्ष्मीपूजनाची ही मांडणी आवडली का आणि ते देखील मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही देखील अशीच तयारी करणार ना हे देखील मला कमेंटमध्ये सांगायला अजिबातही विसरू नका. माता लक्ष्मी तुमच्यावर देखील अशीच प्रसन्न राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडून दीपावलीच्या खूप शुभेच्छा. नमस्कार.